गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये सुद्धा फक्त चारच गाड्या पळतायत. त्यामध्ये इकडे तीन नंबरवरती लोणंदकर आहेत, त्यांना लढत पडेल चार नंबरवरती निंबकर, त्याच्या पडेल्या साईडला आहेत चिंचणी मंगळूरकर आणि तिकडे पडेल्या साईडला लोणीकर. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु इकडे आल्याला सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि सनीचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा एक नंबर आला. उजव्या गाडी मालकाचं सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सोनू शेठ जगताप आणि भैया कुरणे भवऱ्या फॅन्स क्लब लोणंद यांचा डावीला पाहिला भवऱ्या आणि उजवीला पाहिला सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि यश बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा बावीस अकरा सोन्या. सोन्या आणि भवऱ्याची सुंदर अशी गाडी पळली. सनीनं गाडी सेमीला पात्र. गड क्रमांक पंधरा लावून घ्या. एक होते भैरवनाथ शंभू महादेव कैलासवासी मदन परवान श्रद्धा रेठरे काले दोन होती कुमारी ईश्वरी पवार साई डेकोरेशन समारोह आरफ.